रणजित नाईक निंबाळकर साहेबांचं काम बघता की लोकांच्या समस्या जरी त्यांनी काम केलं असलं तरी लोकांच्या समस्या आणखीनही आहेत की काही लोक नाराज आहेत आणि अभयदादांचं काम जोरात बघता की लोकांचा कल अभयदादाकडे जास्त प्रमाणात जाताना दिसत आहे.
बरं, येतील का ते निवडून?
100% येणार, कारण लोकांचा तसा प्रतिसादच आहे की त्यांचा मध्येही कार्यक्रम कुर्डूवाडीमध्ये झाला होता, खेळ पैठणीचा कार्यक्रम, त्यामध्ये पाहिलं तर लोकांचा
तसा कुठं झाला नव्हता वाटतं कार्यक्रम.
तसा कार्यक्रम झाला नव्हता आणि महिलांमधूनही चांगल्या प्रकारचा प्रतिसाद येत आहे की असा कार्यक्रम कुठं झालेला नाही आणि उत्तम प्रतिसाद त्यांना मिळाला आहे.
मनमोकळेपणाने हे झालं,
मनमोकळेपणाने महिलांना बाहेर पडता आलं, महिलांचा प्रतिसाद.
निंबाळकरचं तर तुम्हाला मी आता सांगितलंच, त्या माणसाने आणखीन तोंड दाखवलं नाही, तर त्यामुळं त्या माणसाचा तर विषयच नाही.
दुसरे
आता बघू, पवार साहेबांच्या गटाला जर आहे थोडं झुकतं माप, बघू आता. आव्हाडांनी परवा ती वाजून नाही का स्वागत केलं, तुतारी वाजून.
मग आता वाजल का लोकसभेमध्ये?
अंदाज तर आहेच आणि आमचा पण नक्की त्यांना प्रतिसाद असणार आहे. नवीन चेहऱ्याला बघू आता काय करतात ते, पण त्यांनी सुद्धा हे जाणीव ठेवावी.
विकास होईल का?
अपेक्षा आहेत आमच्या, होईल का नाही सांगता येत नाही, पण अपेक्षा
मधले आमच्या जवळचे कोणतरी यावे.
नाही, पण आता नाही,
नाहीच ना, दोन्ही बाहेरचेच आहेत. हां, बरं.
कोण वाटतंय?
काँग्रेसचं यावं, कोणी पण यावं.
आम्हाला काय सरकार, आपलं काँग्रेस सरकार चांगलं आहे हो. हां, पहिलं हो. रणजेश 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 कोण आहे?
भाजपाचे.
कुठला व्यक्ती निवडून येणार बघा.
बरं बरं.
हो.
काँग्रेसचं सरकार, बीजेपीचे
काय का झालं ह्या माढ्याचा रणजेश निवडून येणार.
बरं बरं.
हां, रणजेश निवडून येणार.
अजून हे तर मामा दादा जिकडे असतील तेच सरकार येणार. हां, दादा मामा जिकडं त्यांचंच येणार. हां,
म्हणजे दादा आणि मामा जिथं, म्हणजे संजय मामांनी
ज्या पक्षात असतील ते येणार.
बरं.
हां, बऱ्यापैकी वजन आहे त्यांचं.
त्यांचं इथं बऱ्यापैकी वजन आहे.
महाविकास आघाडी सध्याला तर बरी वाटते. बीजेपीने काय आजचे दिन माजचे दिन म्हणत पाक वाट लावायला चालू केली. मध्ये टमाट्याचा भाव वाढलं तर शेतकऱ्याचं लगे नेपाळहून आयात करून टमाट्याचा भाव पाडलं. आता कांद्याची निर्यात बंद केली, कांद्याचं पण तीच झालं आहे. त्यामुळं सध्याला काय आता नकोच आहे, BJP नको आहे सध्याला. महाविकास आघाडीचा विचार करू. काही हमसे करूशी कायदा झाला यांचा, आता जे हे करतील तेच खरं झालं आहे. BJP तर नकोच आहे, ते हुकुमशाही चालू झालं आहे का चालू झालं आहे सध्याला. हां हां.
नमस्कार, संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपले सर स्वागत आहे. आज आपण कुर्डवाडी या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणचं आज बाजार आहे. आजचा या ठिकाणी कौल जनतेचा हा विषय घेत असताना जनतेच्या मनामध्ये नेमकं कोणतं सरकार आलं पाहिजे किंवा कोणतं नाही आलं पाहिजे हे आपण त्यांच्या मनामधील विषय जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. तर सध्या आता आपण उभा आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी, या मेन चौकामध्ये उभा आहोत. इथून आता आपल्या मुलाखतीला आपण सुरुवात करणार आहोत की नेमका जनतेचा कौल काय आहे. तर चला मित्रांनो, आता आपण त्या अनुषंगाने सुरुवात करूया.
नमस्कार, आपलं नाव काय?
समीर तांबोळी.
कुठले?
टेंभुर्णी.
आता काही दिवसांमध्ये लोकसभेच्या निवडणुका लागते त्या, काय वाटतं कुठलं सरकार असावं, काय वाटतं म्हणजे कुठलं आपल्या समस्या सोडवू शकतंय, कुठलं सरकार स्थिर म्हणजे चांगलं वाटतंय?
सरकारचं सांगा गेलं तर सध्याला सरकार कोणतंही आपण मनानं दिलं तर सरकार जी सरकारी पडलेलं आहे ती सरकार कुठला ना कुठला नेता फोडून आपलं सरकार आणतोच. त्यामुळे जनतेचं आता काय राहिलेलं नाही यामध्ये. आणि सांगा तात्पर्य म्हणजे जनता ही जनताच आहे आणि ही राजकारण ही एकच झालेलं आहे. कुठल्याही नेत्याला तुम्ही निवडून दिले तरी सगळी एकाच माळेची मणी असं सांगू शकतो मी.
केंद्रामध्ये कोणतं सरकार पाहिजे मग काय वाटतं?
नाही, कोणताही सरकार.
राज्यामध्ये सध्या फोडाफोडी होते, पण केंद्रामध्ये कोणतं सरकार पाहिजे? केंद्रामध्ये तर तसा सध्या विषय नाही ना.
नाही, केंद्रामध्ये आता सध्या म्हणलं तर भाजप हे आता काम चालूच आहे त्यांचं करायचं, पण जनतेपर्यंत ते काम पोचलेलं नाही अजून. म्हणजे मस्त त्यांनी थोडक्यात सांगायचं म्हणलं तर नियोजन त्यांनी मस्त केलेलं आहे, योजना काढलेल्या आहेत, पण ते योजनेचा लाभ जनतेपर्यंत अजून पोचला शकत नाही. ते फक्त सरकार सांगायचं की तो लाभ जनतेपर्यंत पोचावा.
आता माढा लोकसभेच्या अनुषंगाने सुद्धा इथं खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि राष्ट्रवादीकडनं अभयसिंह जगताप हे दोन उमेदवार तर सध्या तरी म्हणजे नावं चर्चेमध्ये आहे. ते कुठला उमेदवार निवडून येईल वाटतं, काय वाटतं तुम्हाला?
सध्या निंबाळकर सरांचं नाव आहे सगळ्यांनी तोडावं, त्यांनी कामं भरपूर प्रमाणात चालू आहेत त्यांची, येऊ शकतं सरकार त्यांचं आणि सरकार चांगलं आहे ते बी. फक्त एवढंच करावं की जनतेपर्यंत त्यांनी पोहोचलं पाहिजे, एवढं आमचं सरकारला हे आहे.
प्रतिक्रिया. नमस्कार साहेब, आपलं नाव काय?
मिलिंद अंबादास गवळी.
कुठले?
लवळ.
आता लोकसभेच्या निवडणुकीचं वारं वाहत आहे, मग काय देशामध्ये कुठलं सरकार असं वाटतंय काय?
सरकार आम्हाला काँग्रेसचं पाहिजे.
कुठलं तुम्हाला काय वाटतंय? तर तुमचं नाव काय?
समाधान गवळी.
होय.
हा.
कुठलं सरकार पाहिजे असं वाटतं?
आम्हाला काँग्रेस पाहिजे वाटतंय.
बरं बरं. आता काही दिवसांवर आता ज्या लोकसभेच्या बी इथल्या माढा लोकसभेच्या बी निवडणुका लागतील, मग आता इथं खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे अभयसिंह जगताप दोघांचं नाव चर्चेमध्ये आहे. काय वाटतंय कोण निवडून येईल काय?
आम्हाला वाटतंय ते राष्ट्रवादीचेच येईल निवडून.
होय.
हा.
बरं बरं. करतील का इथला विकास?
होय.
हा.
करू ना तर ना करू म्हणा, पण आम्हाला राष्ट्रवादीच पाहिजे.
बरं बरं.
हा.
काय वाटतंय नेमकं कोणाचं सरकार यावं काय?
जरांगे पाटील.
ते ते म्हणतील तसं.
हा.
पण त्यांच्यावर तर आता SITची चौकशी लावली आहे, कसं काय?
लावू द्या, काय होत नाही. हा.
इथे वरती उभारले तर येतील निवडून?
हो, 100%. जरांगे पाटलाचीच हवा आहे सध्या देशात, राज्यात.
येणार म्हणजे?
येणार 100%, सगळी बॉडी निवडून येणार त्याची.
इथं आता कसं उभारण्याची काय चालले का चिन्ह?
काय तसं काय माहीत नाही, पण राहतील उभा.
नमस्कार काका, आपलं नाव काय?
नमस्कार, विष्णू शामराव गायकवाड, माळेगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
माळेगावचे काय आपल्या टेंभुर्णी पसलं?
हा, टेंभुर्णी माळेगाव.
रोकडाईचं?
रोकडा आहे माळेगावचं.
काय आता निवडणुकीचं वारं व्हायला लागलंय, म्हणजे आता हे लोकसभेच्या निवडणूक काय दिवसात लागतील, कुठलं सरकार असं वाटतंय केंद्रामध्ये?
आता केंद्रामध्ये आता चालू तर भाजपच आहे. <laughs> काय बदल झाला तर बरं होईल असं वाटतंय.
कुठलं असं वाटतंय?
आपलं राष्ट्रवादी, शिवसेना.
मग आता इथं सध्या BJPचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे अभयसिंह जगताप दोघांचं नाव चर्चेमध्ये आहे, कोण निवडून येईल वाटतंय?
आता चर्चेमध्ये किती जरी असलं तरी माढा तालुका आपला कुणाचा आहे? शिंदेचा आहे. <laughs> त्यामुळं काय जास्त बोलता येत नाही. आता तीच बसतील शेवट, शिंदे, बबनराव शिंदे. हां. खासदारकीला आता दुसरं कोण आहे? BJPचं तरी हे आहे नाईक निंबाळकर, तीच बसतील.
ओके. करते आहेत. नमस्कार, आपलं नाव काय?
समाधान कांतीला लवटे.
बर, कुठले?
भोताष्टे.
होय, बरेच लांब आला गिराव.
आता काय यावं लागणार आहे ना.
हा.
हा.
होय, कसं काय होतंय का, म्हणजे चांगल्या प्रकारे धंदा होतोय का?
बरंच म्हणायचं ना काय.
महागाईचं काय?
काय समजा स्वस्त आहे काय. महागाईच काय तुम्ही बघताय कसं चाललंय.
म्हणजे शेतकऱ्याच्या म्हणजे काय किंमतच नाही म्हणत भाजीपाल्याला.
किंमत नाही, किंमत नाही, किंमत नाही अजिबात.
आता एक काय दिवसात आता लोकसभेच्या निवडणुका पण लागतील, कुठलं सरकार असं यावं वाटतंय?
काय आता समजा सरकारचं काय असं चाललंय सर.
पण कुठलं आपलं सरकार निवडून आलं तर जनतेचा विकास म्हणा, कामं म्हणा, कुठलंच चांगलं करेल?
काय दोन्ही सरकार समजे सारखे जायते, काय सरकारचं काय.
हां.
हां, सरकारचं काय नाही, सरकार काय आलं काय आणि गेलं काय, हा हे चालूच आहे. शेतकऱ्याला काय करायचं ते करावं लागतंय.
आता माढा लोकसभेचं बिन सुरू आहे इथं. मग रणजितसिंह नाईक निंबाळकर खासदार आहेत ते आता सध्याचे, आणि शरदचंद्र पवार गटाचे अभयसिंह जगताप आहेत, ते नाव चर्चेमध्ये आहे. कोण निवडून येईल किंवा काय का वाटतंय?
काय आता जनतेच्या हिशोब आहे आपले.
तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला काय वाटतंय? आम्हाला काय नाही, आम्ही दोन्ही दोन्ही बी वाटतंय. मग आता कुठलं ते
एकच येऊ शकतं ना.
आता काय होतंय काय माहिती. हा उद्याच
काय वाटतं तुमचं मत काय?
आपलं काय दोन्ही बी काय सारखंच म्हणायचं आणि काय आपलं.
नमस्कार सर, आपलं नाव काय?
शरद बालशंकर.
बरं बरं. आता देशाच्या लोकसभेच्या निवडणुका लागायल्या त्या, काय वाटतं कुठलं सरकार यावं, म्हणजे काय लोकांच्या समस्या म्हणा किंवा काय सध्या म्हणजे काय वाटतं कुठलं सरकार यावं?
कुठलं जरी सरकार आलं तरी लोकांच्या समस्या, शिक्षण, गरिबी, महागाई, गॅस. आपण पाहिलं तर काँग्रेसच्या काळामध्ये 400 रुपये गॅस होता, आता 1200 1300पर्यंत गेलेला आहे. लोकांना भाजप येऊ द्या, काँग्रेस येऊ द्या, लोकांच्या समस्या आहेत की आपल्या ठराविक ठिकाणी समस्या मिटल्या पाहिजेत. मग ते कुठलंही सरकार असू द्या, आपल्याला खासदार कसा पाहिजे की आपल्या समस्या मिटवणारा पाहिजेत. मग चांगल्यातला चांगला एक खासदार बघून त्याला मतदान देण्याचा मानस कुर्डूवाडीकरांचा आहे.
आता माढा लोकसभेच्या अनुषंगाने सुद्धा इथं खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आहेत माढा लोकसभेचे, आणि सध्या दुसरं एक नाव शरदचंद्र पवार गटाचे अभयसिंह जगताप यांचं पण नाव चर्चेमध्ये. कोणी निवडून येईल वाटतं काय?
रणजित नाईक निंबाळकर साहेबांचं काम बघता की लोकांच्या समस्या जरी त्यांनी काम केलं असलं तरी लोकांच्या समस्या आणखीनही आहेत की काही लोक नाराज आहेत. शिक्षणात असू द्या, वेगवेगळ्या नोकरीमध्ये असू द्या, काही प्रमाणात नोकरीमध्ये युवकांचं पण हे प्रचंड प्रमाण वाढत आहे. आणि अभयदादांचं काम जोरात बघता की लोकांचा कल अभयदादाकडे जास्त प्रमाणात जाताना दिसत आहे.
बरं, येतील का ते निवडून?
100% येणार, कारण लोकांचा तसा प्रतिसादच आहे की त्यांचा मध्येही कार्यक्रम कुर्डूवाडीमध्ये झाला होता, खेळ पैठणीचा कार्यक्रम, त्यामध्ये पाहिलं तर लोकांचा
तसा कुठं झाला नव्हता वाटतं कार्यक्रम.
तसा कार्यक्रम झाला नव्हता आणि महिलांमधूनही चांगल्या प्रकारचा परिसर येत आहे की असा कार्यक्रम कुठं झालेला नाही आणि उत्तम परिसर त्यांना मिळाला आहे.
मनमोकळेपणाने हे झालं,
मनमोकळेपणाने महिलांना बाहेर पडता आलं, महिलांचा परिसर उत्तम होता.
आता दुसरे एक आहेत. नमस्कार सर, आपलं नाव काय?
मी नानासाहेब चोपडे.
बरं, राहणार
कवे, तालुका माढा.
काय वाटतं लोकसभेला कुठलं सरकार असावं?
लोकसभेला आता भाजप.
समस्या सोडवण्यासाठी.
हो, समस्या सुटणार नाहीत, कारण इथं सगळं ग्रामीण भाग आहे. या भागामध्ये समस्या जसं आता आमच्या बंधूंनी सांगितलं, महागाई खूप वाढलेली आहे. त्यामुळं आता तुम्ही एक नाव घेतलं खासदारांचं, त्या खासदार एकदा निवडून गेले ना परत आलेच नाहीत आणखीन. तर कुठलं जरी खासदार आला तरी सामान्य माणसाच्या काय गरजा ते भागू शकत नाहीत आणि ते सामान्य लोकांपर्यंत पोचू शकत नाहीत. एकदा खुर्ची मिळाली का माणूस त्या खुर्चीचा लोभी होतो आणि परत माघारी ज्या जनतेनं आपल्या खुर्ची दिली त्या खुर्चीची ती जाणीव ठेवत नाही.
माढा लोकसभेमधनं मग कोण निवडून येईल काय वाटतं?
भाजप तर अजिबात नको आहे, अजिबात नको आहे. म्हणजे मी तर बोलतोच, पण माझ्या सगळ्या आसपासचे सहकारी सुद्धा मुळात सगळं डोकटून काढायचा विचार आहे भाजपचा.
शरद पवार गटाचे अभयसिंह जगताप आणि खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर दोन नावं चर्चेत आहे, ते कोण येईल वाटतं?
रणजित सिंह निंबाळकरचं तर तुम्हाला मी आता सांगितलंच, त्या माणसाने आणखीन तोंड दाखवलं नाही, तर त्यामुळं त्या माणसाचा तर विषयच नाही.
दुसरे?
आता बघू, पवार साहेबांच्या गटाला जर आहे थोडं झुकतं माप, बघू आता.
काय त्यांचं चिन्ह कोणतं आहे?
तुतारी. आव्हाडांनी परवा ते वाजून नाही का स्वागत केलं, तुतारी वाजून.
मग आता वाजल का लोकसभेमध्ये?
अंदाज तर आहेच आणि आमचा पण नक्की त्यांना प्रतिसाद असणार आहे. नवीन चेहऱ्याला बघू आता काय करतात ते, पण त्यांनी सुद्धा हे जाणीव ठेवावी.
विकास होईल का?
अपेक्षा आहेत आमच्या, होईल का नाही सांगता येत नाही, पण अपेक्षा आहेत.
नमस्कार बा काका, आपलं नाव काय?
नाही, 25. विजयानंद सुधाकर पवार.
कुठले?
कुर्डूवाडी.
आता काही दिवसात निवडणुका लागणार आहे त्या, हां, कुठलं सरकार या वाटतंय?
मोठा प्रश्न आहे. <laughs> काँग्रेस येऊ द्या.
आता माढा लोकसभेच्या बी निवडणुका लागणार आहे त्या, खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि शरदचंद्र पवार गटाचे अभय जगताप दोघांचं नाव चर्चेमध्ये आहे. कोण कोण येईल वाटतं निवडून?
आमच्या स्थानिकमधलं कोणी नाही आहे, जे स्पष्ट स्पष्ट मत आहे ते सांगतो आहे. ते एक जण साताऱ्याचा आहे, दुसरा आहे तो अकलूज ते काय बारामतीकडचा आहे. आमच्या स्थानिकमधलं पाहिजे होता, पण स्थानिकमधलं कोण येत नाही, त्यामुळे सेवा आणि सुविधा होत नाही. ते येऊन गेले, निवडून गेले, त्यांचे ते खिसे भरून गेले, बाकी काय नाही. आणि सेवा सुविधा कोणत्याच नाहीत. स्थानिकमधले आमच्या जवळचे कोणतरी यावे.
नाही, पण आता नाही.
<laughs> नाहीच ना, दोन्ही बाहेरचेच आहेत. हां, बरं.
कोण वाटतंय?
काँग्रेसचं यावं, कोणी पण यावं. हां.
नमस्कार, आपलं नाव काय?
अजित. अजित.
होय, कुठले?
कुर्डू.
अलीकडे अलीकडे. हां, बरं. आता काय सध्या लोकसभेचं निवडणुकीचं वारं वाहत आहे. काय दिवसात आता आचारसंहिता म्हणा, निवडणुकाच्या तारखा डिक्लेअर होत्या. कुठलं सरकार या वाटतंय?
बरं.
कुठलं या वाटतंय काय?
आता काय हे ते काही एक आहे ते काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना हे सरकार येणार आता.
माढा लोकसभेतनं नेमकं आता खासदार म्हणून रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि शरदचंद्र पवार गटाचे अभय जगताप, दोघांचं नाव चर्चेमध्ये आहे. कोण निवडून येईल वाटतं?
आबाजी जगताप.
होय, येतील का?
येतील.
होय, गावात इथला विकास करतील का?
सांगते, करतील ना.
होय. इथं आता दुसरे एक आहेत. नमस्कार, आपलं नाव काय?
बाबाजान सलामत शेख.
होय.
जिल्हा सोलापूर, तालुका माढा, मुक्काम पोस्ट कवे.
बर बर, कव्याचे आहेत का?
हां.
बर, कसं बाजाराला आलात का काय माळव घेऊन आला?
बाजारला आलतो.
होय.
हां.
बर बर, काय आता निवडणुका सुरू होणार आहेत त्या काय दिवसात?
हां.
काय वाटतं, कुठलं सरकार असावं?
सरकार हाईच येणार आहे, आपलं सरकार येणार आहे.
बर, मग नेमकं आपलं म्हणजे कोणतं?
मोदी सरकार.
बर बर, येईल का?
येणार ना.
बर. माढ्यामध्ये ते अलीकडे आले. हां, माढ्यामध्ये नेमकं खासदार म्हणून कोण येतील? अभयसिंह जगताप एक नाव चर्चेमध्ये आहे.
बर.
आणि खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, कोण निवडून येतील?
लिंबाळकर.
होय.
हां.
येतील का?
हो.
बर बर, बहुमतानं?
बहुमतानं. फक्त मोदी साहेबाला एकच विनंती आहे की शेतकऱ्यांचा जी हे केलेलं आहे त्यांनी, त्यांचा जरा विचार करावा शेतकऱ्यांचा.
मी नेमकं काय केलं?
काय नवीन शेतकऱ्याला PM किसान योजना चालू नाहीत, आटीला लागू केल्यात, हे कशासाठी केल्यात त्यांनी?
बर बर बर.
हां, बक्षीसपत्र केलं आहे त्याचं, PM किसान योजना होत नाही म्हणताय सरकार, काय भानगड त्याची? हां.
आता तुम्ही तर परत मग मोदी सरकार पाहिजे म्हणतो.
मोदी सरकारच पाहिजे. बऱ्याच शेतकऱ्याचं कल्याण केलं आणि बऱ्याच शेतकऱ्याचं बी हीच केलं आहे त्यांनी, मग त्याच्यामुळं म्हणतोय मी.
बर बर.
हां.
इथं एक सर आहे ते. नमस्कार सर, आपलं नाव काय?
माझं नाव सुहास बागल.
बर बर, कुठले?
इथलंच आहे, कुर्डवाडी बोसरे.
बर बर.
हां.
बसऱ्याचे?
हां.
हा, म्हणजे आपले तुम्ही ते हर्षल बागल.
हां, ते हो, त्यांच्या बरोबर.
बर बर बर, काय वाटतं आता नेमकं कुठलं सरकार असावं काय?
मोदी सरकार असणार. दुसरं येणारच आहे कोण? मोदी सरकार येणार आहे.
का हो, का?
ज्या काही देशाचे जेवढे एवढं चांगली कामं केली मोदी सरकारनं, त्यामुळं जनता खुश आहे. त्यामुळं 100% माझं असं वैयक्तिक मत आहे की मोदी सरकार 100% येणार आहे. आणि प्रधानमंत्री आपले जे आहेत 400+ जागा, माझं असं मत आहे की एकट्या BJPने 400+ जागा होतील. हां, म्हणजे तरुण मतदार, आमच्यासारखा तरुण मतदार तर 100% मोदी साहेबांच्या मागं आहे.
EVMचा बी मुद्दा असं हे होतंय.
EVMचा मुद्दा एकदम चुकीचा आहे, तसं काही होईल असं काही नाही आहे.
मग आता EVMचा मुद्दा चुकीचा आहे म्हणल्यावर बॅलेट पेपरवर का होत नाही ते?
आता नाही नाही, आता टेक्नॉलॉजी एवढी ॲडव्हान्स झाली, जगभरात सगळीकडे EVM वापरले जाते.
मतपत्रिकेवर का होत नाही, जिथं प्रगत देश आहेत त्यांनी तर नाकारलेले आहे.
नाही, कुठल्या देशात नाकारले?
अमेरिकेने नाकारलेले आहे, युरोपनं नाकारलेले आहे, म्हणजे अशा बऱ्याच देशांनी नाकारलेलं आहे. आता काय जेव्हा हे पाकिस्तान अप्रगत देश आहे तरी त्यांनी स्वतः नाकारलेला आहे.
नाही, EVM एवढा काही मुद्दा असेल असं मला वाटत नाही.
नाही ना, त्याच्यावर का होत नाही?
त्याचं कारण काही <laughs>
नाव काय?
शंकर मुकुंद लचके.
कुठले?
कुर्डूवाडी प्रॉपर.
बर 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 काय वाटतंय आता लोकसभेचं वारं वाहतंय, कोण निवडून येईल का?
आता हे भाजपचं सध्या वारं जास्त आहे, त्यामुळे त्यांचे 100% होण्याची शाश्वती आहे.
बर बर बर
हां, फक्त त्यांनी आपलं ते बरेच लोकांसाठी केलेलं आहे, शेतकऱ्यासाठी केलेलं आहे, त्यामुळं सगळ्याचा कल जवळजवळ भाजपवाल्याकडे आहे. आता बाकीचे इतर पक्षात कोणीच काय म्हणजे जास्त राहिलेलं नाही. मोठे नेते मंडळी ते सगळे भाजपला जाऊन मिळलेले आहेत, त्यामुळे त्यांचं ती भवितव्य आता त्यांच्यावर अवलंबून आहे. आता ती भाजपचे सरकार किती त्यांना टिकवत आहे आणि त्यांच्याकडे किती जण जातात.
इथं माढा लोकसभेमध्ये सुद्धा आता अभयसिंह जगताप शरदचंद्र पवार गटाचे आहेत ते आणि खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, कोण येईल वाटतं?
हो. होय, ते आता भाजपचे कोण देईल त्याला ती होणारच, निंबाळकर येईल भाजपचे. हां,
कुर्डवाडीतून बहुमताने येतील,
कुरवाडीतनं बहुमताने येतील, येतील.
मिळेल. मावशी नमस्कार, आपलं नाव काय?
बायडा खरे.
होय, कुठले?
मोडलेमचं.
बरंच लांब आलाय.
मग आता बाजारला यावंच लागतंय की.
बर बर कुठले कुठले बाजार करताय?
बाजार दोन तीनच करते, टेंभुर्णी, मोडलिंब आणि कुर्डवाडी.
शेतमालाला आहे का भाव?
शेतमालाला कशाचा भाव आहे? भाव एक घ्यायला महाग आहे आणि काय स्वस्त आहे. 10ला एक आहे, 15ला दोन आहे. ते घ्यायला 8 रुपयानं आहे, 15ला दोन एकायचे.
नाव काय?
आणि माझा हनुमंत बलबीन डोंगरे, गाव शेटफळ.
बर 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 कसं आहे मग, काय भाव कसा आहे तुमच्या बटाट्याला, वांग्याला?
हां. वांग 10ला किलो, टमाटे 10ला किलो.
बर.
हां.
परवडतंय का?
काय करायचं नाही परवडता, काय करायचं मग? हां, 10ला किलो टमाटी, 10ला किलो वांगी, कांदा 10 रुपये किलो चाललं. हो.
काय नगरपालिकेची पट किती पावती जे?
10 रुपये. हां, 10 रुपये पावती आहे. हो.
प्रवास खर्च
आहे तरी काय झालं, कवा राहते तर कवा नाही. आज राहिले 200 रुपये. पहाटे 5ला यावं लागतं इथं येतोय. हो.
आता लोकसभेच्या निवडणुका लागायला त्या.
बरं, हां.
काही दिवसात आता तारखा डिक्लेअर होत्या.
बरं.
काय वाटतं कुठलं सरकार यावं काय?
आता आम्हाला काय सरकार, आपलं काँग्रेस सरकार चांगलं आहे. हो. हां, पहिलं. हो.
आता माढा लोकसभेत ना शरद पवार गटाकडनं अभयसिंह जगताप आणि भाजपाकडनं खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर दोघांची नावं चर्चेत आहे ती.
बरं.
हां, कोणी निवडून येईल काय वाटतं?
रणजित येईल. रणजित रणजित.
भाजपाचे.
कुठला व्यक्ती निवडून येणार बघा.
बरं बरं.
हो.
काँग्रेसचं सरकार, बीजेपीचे इथं उमेदवार.
काय का झाला ह्या माढ्याचा रणजित निवडून येणार.
बरं बरं.
हां, रणजित निवडून येणार.
बरं बरं.
हो.
नमस्कार, आपलं नाव काय?
योगेश कुलकर्णी.
बरं बरं बरं. काय आता निवडणुका लागणार आहे त्या काय दिवसात?
हां.
हां, कुठलं सरकार असं वाटतं?
बीजेपीचं.
बरं बरं. का हो?
का हो म्हणजे?
म्हणजे का वाटतं तेच काय यावं वाटतं असं वाटतं हे म्हणायचं हो.
अ?
तुमच्या मनातलं असू द्या, परंतु का वाटतंय?
का वाटतं म्हणजे चांगला आहे नाही.
बर बर
हा, नाही, केंद्रात ते सरकार पाहिजे. हं?
कुठल्या कुठल्या योजना ती लोकांसाठी केलेल्या आहेत?
सरकारसाठी रस्ते केले आहेत त्यांनी चांगले.
बर बर बर
झालंच तर ह्या 2-2 हजार रुपये ते ह्याचे भेटते किसान PM किसान योजनेचे.
PM किसान योजनेचे. बर बर बर
बाकी चांगल्या गोष्टी आहेतच सगळ्या.
बर बर परत एकदा लागल बीजेपी
हां. काय? हो. हो, बीजेपी सरकार.
माढ्यात नाही इथून कोण येईल निवडून?
माढ्यातून हे तर मामा दादा जिकडं असतील तेच सरकार येणार.
बर बर
हा, दादा मामा जिकडं त्यांचंच येणार.
बर बर म्हणजे दादा आणि मामा जिथं म्हणजे संजय मामांनी बबन दादा हा हा बर.
हा. हा, ज्या पक्षात असतील ते येणार. हा.
त्यांचा इथं बऱ्यापैकी वजन आहे.
बऱ्यापैकी वजन आहे त्यांचं.
बर बर मग त्यांचा ज्या उमेदवाराला सपोर्ट असेल ते ठीक.
हा, ते येणार. हा.
मी सुमाने.
आणि का?
बाळा सुमाने.
बर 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 कुठले?
कुर्डवाडी.
कुर्डवाडीचेच का?
म्हणजे मसूड गाव आहे, पण इथं राहायला आले.
बर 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 काय महागाई आहे कसं आहे?
आहे की महागाई.
बर. काय भाजीपाल्याला किती आठवड्याला म्हणजे किती रुपये जाते ते त्यांचे?
जाते 100 200 100 काय 100 150 जाते, कुठं काय कळतच नाही.
बर बर. मग आधी पिशवी भरून येत होती तेवढ्या ह्याच्यात, आता येते का पिशवी भरून?
<laughs> नाही नाही, आता नाही येत पिशवी, 50 दिसत पण नाही.
हा हा आता निवडणुकीचं वारं वाहतंय काय दिवसात, मग कुठलं काँग्रेस बीजेपी कुठलं सरकार यावं वाटतंय?
हा. तसं काय नाही, आपण काही तसं सांगू शकत नाही, आपलं मतदानच इथं नाही तर.
हा
तसं कुठलं काय आलं तरी ती चांगलंच आहे की.
बर बर म्हणजे लोकांची कामं केली पाहिजे.
हां हां.
बर बर अभया, तुझं नाव काय?
धनाजी जगन्नाथ गरड.
बर, कुठलं आहे?
ओरवडे.
बर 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 काय नेमकं आता बाजार कसा चालू आहे काय?
हा. बाजारचे ती चालू आहे, पण गिरायकाची मंदी लई चालू आहे. गिरायक कमी मागते समजा.
बर बर कितीला कसं मागतंय?
हा, 10ची पेंडी पण 10 2च मागते गिरायक.
बर.
हा,
होय, जातंय का?
एक तर 15 2 म्हणा, 10ला 2 म्हणा, इकायचं कसं तरी.
होय, रात नफा राहतोय का?
नफा राहत ना, काय करायचं, पिकवलेला इकावं लागतंय ना.
होय.
मग काय,
मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटलेला आहे.
पण लाख आरक्षण तर महत्त्वाचं आहे ना आपल्याला.
हा. बर बर मग कसं काय मिळेल का काय?
आरक्षण दिलंच पाहिजे. मिळेल ना आरक्षण.
पण जरांगे पाटलांवर चौकशी लावलेली आहे काय?
देणार ना आरक्षण तर त्यांना द्यावं लागणारच ना. हा,
पण चौकशी लावली आता जरांगे पाटील ते आता आंदोलन करतात, पण त्यांच्यावर यासाठी चौकशी लावण्याचे आदेश दिले तर.
आरक्षण तर द्यावं, त्यांच्या हक्काचं आपल्या आरक्षण म्हणलं त्यांना द्यावं लागणार ना.
बर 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 काय वाटतंय कुठलं सरकार यावं काय?
हां
आता लोकसभेच्या निवडणुका लागणार आहे त्या, बीजेपीचं किंवा म्हणजे युतीचं, महाविकास आघाडीचं?
सर, अगं आता ते त्यांच्या आता समजा विचारावं द्यावं होय ना.
नाही नाही, कुठलं सरकार यावं वाटतंय सत्तेमध्ये?
का सरकार एवढा बघू आता कुठलं येतं ते येते त्या मनावर आहे ना.
हा,
पण कुठले येते काय माहिती एवढं तरी.
आता इथं माढा लोकसभेतनं सुद्धा अभयसिंह जगताप शरद पवार गटाचे आणि खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, दोन नावं चर्चेमध्ये आहेत, कोण येईल वाटतं?
रणजित भाई ते नाही काय माहिती, रणजित भाई.
रणजितसिंह नाईक निंबाळकर.
हां.
येतील बहुमतानं.
हां.
बर बर.
हां.
काय?
रमेश धनाजी मानवर.
बर, कुठले?
पापनस.
बर बर. किती लांब आहे इथनं?
इथनं एक 14 किलोमीटर आहे.
होय.
हां.
काय कसं काय नेमकं काय भाव चालू आहे आता?
भाव काय कमी जास्त होत आहे सारखं.
शेंगाचा?
शेंगाचा आता सध्याला आहे 15-20 रुपये पाव किलो, 10 रुपये.
लोक कशी मागते ते?
लोकांना काय कमीतनंच पाहिजे ना, महागाई वाढलेली आहे. सध्याला शेतीमालाला भाव नाही. हां.
बर, आता काय सध्या निवडणुकीचं वारं व्हायला लागलंय, कुठलं सरकार असं वाटतं काय?
सरकार आता महाविकास आघाडी सध्याला तर बरी वाटते. BJPने काय अच्छे दिन माच्छे दिन म्हणत पाक वाट लावाय चालू केली. मध्ये टमाट्याचा भाव वाढलं तर शेतकऱ्याचं लगे नेपाळहून आयात करून टमाट्याचा भाव पाडलं. आता कांद्याची निर्यात बंदी केली, कांद्याचं पण तीच झालं आहे. त्यामुळं सध्याला काय आता नकोच आहे, BJP नको आहे सध्याला. महाविकास आघाडीचा विचार करू.
आता माढा लोकसभेतनं खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि अभयसिंह जगताप दोन नावं चर्चेत आहे, ते कोण निवडून येईल वाटतं?
काय बघू, महाविकास आघाडी, BJP नको. रणजितसिंह नाईक निंबाळकर BJPमधून आहेत ना.
अभयसिंह जगताप.
हां, त्यांना करू ना. जर ते महाविकास काय महाविकास आघाडीकडून जर उभं राहिले तर अवश्य त्यांना पाठिंबा देऊ.
निवडून येतील का?
हो, येणार ना 100%.
विकास करतील का?
विकास आता विकास नाही करू द्या, पण निदान महागाई ही किंवा काहीतरी थोडं कंट्रोलमध्ये राहील. हे काही हमसे करोसे कायदा झाला यांचा. आता जे हे करतील तेच खरं झालं आहे. ED CBI सगळं ती पुढारी लेवलला झालं. शेतकऱ्याचं कोण ऐका नाही. कुठलं पण कायदा संसदेत त्यांच्या बहुमताच्या जोरावर ते मंजूर करायला लागलेत ना. हां.
त्यामुळं सरकार
सरकार BJP तर नकोच आहे. ते हुकुमशाही चालू झालं का चालू झालं आहे सध्याला. हां हां.